नमस्कार. यावर्षीच बी एम एस करायचं, रिपीट करायचं नाही, तर आता जो महाराष्ट्राचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड आज चॉईस फिलिंग सुरू आहेत, तर या राऊंडमध्ये जर आपण चॉईस फिलिंग केल्या तर आपल्याला सीट मिळण्याचे चान्सेस किती आहेत, तर हे या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय. आणि सोबतच जर समजा आपल्याला सीट मिळत नसेल तर अशा वेळेस आपण वेगवेगळे पर्याय नेमके कोणते शोधू शकतो, म्हणजे आपलं वर्ष वाया जाणार नाही. बघा, आता जर आपण एक विचार केला तर बी एम एस ऍडमिशन करताना महाराष्ट्रामध्ये नेमक्या सीट्स किती बाकी आहेत, तर लक्षात घ्या, हा मित्रांनो एक स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे. अगोदरचे जे मुलं आहे तर त्यांचं जॉईन स्टेटस असल्यामुळं आता ते नवीन राऊंडसाठी not eligible आहेत. थोडक्यात महाराष्ट्राची जी इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट आहे तर त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही चॉईस करू शकता बी एम एसचे. आणि महाराष्ट्रामध्ये जे पण समजा बावीस कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेडचे, आणि सोबतच जवळपास एकशे एक कॉलेज की जे सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेज आहेत, तर याच्या चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. पण त्यासाठी काल आलेल्या इलिजिबल कॅन्डिडेटच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. आता बघा, जर समजा आपण गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड या कॉलेजेसचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये टोटल बावीस कॉलेजेस आहेत बी एम एसचे की जे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड या श्रेणीमध्ये येतात. या कॉलेजेसची फीज जी आहे तर ती खूप कमी असते. आता या कॉलेजमध्ये आपल्या या राऊंडसाठी ज्या टोटल सीट्स वॅकंट आहे तर ते आहे फक्त ट्वेंटी नाईन अर्थात एकोणतीस. आणि या एकोणतीस सीट ज्या आहेत तर ह्या टोटल आहे. या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये जर आपण डिव्हाइड केल्या तर आपल्या कॅटेगरीजसाठी एक किंवा दोन सीट असं आपल्याला दिसेल. म्हणजे कॉलेजनुसार जर डिस्ट्रीब्युशन आपण बघितलं तर बऱ्याच कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झिरो सीट्स आहेत बऱ्याच कॅटेगरीजच्या, आणि ज्या सीट्स वॅकंट आहेत तर त्या टोटल जरी एकोणतीस दिसत असतील तर हा नंबर खूप कमी आहे. तर त्यामुळं एकोणतीस सीट गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजच्या. उरतो प्रश्न की प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजे असे कॉलेजेस की ज्यामध्ये आपल्याला स्कॉलरशिप मिळते. आता हे टोटल कॉलेजेस किती, तर महाराष्ट्रामध्ये एकशे एक कॉलेजेस आहेत की जे आपल्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट श्रेणीमध्ये येतात. आता या कॉलेजेसमध्ये टोटल वन फोर्टी फोर म्हणजे एकशे चौवेचाळीस सीट्स आहेत व्हॅकंट. आता हे एकशे चौवेचाळीस खूप मोठा नंबर आहे का, तर मुळीच नाही. कारण काय, तर या एकशे एक कॉलेजच्या अगोदरच्या राऊंडच्या सीट्स जवळपास कंप्लीट झालेल्या आहे. यामध्ये काही मॅनेजमेंट कोटा म्हणजे आय क्यूच्या सीट्स आहेत तर त्या तुम्ही मायनस करा, कारण त्या तुम्हाला स्टेट कोटामधून अलॉटमेंट होणं पॉसिबल नाही. आणि जर तुम्ही आय क्यूची सीट घेण्याचा ट्राय केला तर तुमचं बजेट महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस लाख, तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाखापर्यंत जातं. मग आता हे टोटल नेमकं किती होतं दोन्ही मिळून, तर तुम्ही सुद्धा बघू शकता.
जर याचा आपण जर टोटल केलं तर जवळपास एकशे त्र्याहत्तर सीट्स महाराष्ट्रामध्ये. यातल्या एकोणतीसचा विचार करून फायदा नाही, कारण हे सगळे वरच्या स्कोअरवाले मुलं त्या सीट्सवर जाणार आहे. आपला स्कोअर जर कमी असेल, आपण जस्ट क्वालिफाय असेल, एकशे बारा मार्क आहे आपल्याला, तर त्यामुळं या ठिकाणी आपण अपेक्षा ठेवून फायदा नाही. फक्त एकशे त्र्याहत्तर सीट्स आणि त्यासुद्धा एकोणतीस गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट एडेड कॉलेजच्या उरतात फक्त एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीसमध्ये कॅटेगरीमध्ये जर डिस्ट्रीब्युशन आपण केलं, जे सत्य आहे तर ते तुम्हाला सांगतोय, तर त्यामुळं तुम्ही इथनं समोरचा निर्णय तुम्ही तुमचा घेऊ शकता. बी पी टी सुद्धा ऑप्शन आहे फिजिओथेरपी, पण तुम्हाला बी एम एसच करायचं, तर मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, तर हे आपण या नंतरच्या पार्टमध्ये बघतोय. बघा आता जर समजा आपण पर्याय जर शोधले, महाराष्ट्रामध्ये तुमचं आय क्यूचं जर बजेट असेल, कॉलेज फीजच्या तीन पट फीज कॉलेजवाले डिमांड करतात आणि ते सुद्धा अलॉटमेंट व्हायला पाहिजे तरच हे तुमच्याच्यानं पॉसिबल आहे. तर त्यामुळं महाराष्ट्र सोडून जर तुम्ही जाण्यामध्ये तयार असाल तर Karnataka, M P, U P, Tamil Nadu असे ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध असतात. पण यापैकी कोणत्या स्टेटमध्ये आपण गेलो म्हणजे आपल्याला ninety nine percent hundred percent आपलं काम होऊ शकतं, तर हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. कारण आता ही शेवटची स्टेज आहे, यामध्ये जर आपण प्रयोग करत बसलो तर आपलं वर्ष वाया जाऊ शकतं, तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक बघा. प्रश्न कर्नाटकचा, कर्नाटकचे जे राऊंड अगोदर संपले तर त्यामध्ये दोन लाख पर इयरवाली सीट होती, चार लाख पर इयरवाली सीट होती आणि सहा लाख पर इयरवाली सीट होती. आता मागच्या काही राऊंडमध्ये दोन लाख आणि चार लाख पर इयरवाल्या सीट्स पूर्ण संपलेल्या होत्या. हा जो राऊंड झाला लेटेस्ट, तर यामध्ये सहा लाख पर इयरवाली सीट जी आहे तर ती सुद्धा जवळपास संपलेली आहे कर्नाटकमध्ये. आता ज्या सीट्स उरल्या तर ते कॉलेजेस एकदम लो ग्रेडचे असतील आणि त्या ठिकाणी सुद्धा खूप कमी सीट्स असतील आणि निगोशिएशन्स होत नाहीत. सहा लाख पर इयर तर तुम्हाला सहा लाख पर इयरचाच पॅकेज लागेल. जर आपण कॅल्क्युलेट केलं साडेचार वर्ष तुम्हाला हे सहा लाख पर इयर पे करायचे. टोटल करू शकता जवळपास ट्वेंटी सेवन लॅक्सपर्यंत जाते फक्त कॉलेज फीज. या व्यतिरिक्त तुम्हाला हॉस्टेल मेसचा वेगळा खर्च येणार कर्नाटकमध्ये. आता उरतो पर्याय एम पीचा, तर एम पीमध्ये एक स्ट्रे वॅकन्सी राऊंड झालेला आहे की जो कॉलेज लेवलला होता. आता यामध्ये जर तुम्ही एम पीच्या र रजिस्ट्रेशनमध्ये असाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं असेल तर प्रक्रिया सग-, सगळी तुम्हाला माहिती आहे. पण एम पीचं सुद्धा ऑप्शन सध्या आपल्या हाताशी नाही, सीट्स खूप कमी आहे, तर त्यामुळे एम पीला आपण ऑप्शनमध्ये ठेवून फायदा नाही. प्रश्न होतो यू पीचा, तर यू पीमध्ये काही काही कॉलेजमध्ये सीट्स आहेत पण त्यासुद्धा खूप कमी बाकी आहे. डिसिजन जर फास्ट असेल तर नक्कीच तुम्ही, अ, थोडं लवकर निर्णय घेऊन हे जे यू पीचं आहे तर यू पीचं काउन्सिलिंग तुम्ही या ठिकाणी करू शकता. व प्रश्न उरतो तामिळनाडूचा, तर बघा दरवर्षी जिजाऊ अकॅडमीकडनं तामिळनाडूला खूप सारे ॲडमिशन असतात, यावर्षी सुद्धा झालेले आहे. तामिळनाडूचं जे बजेट आहे तर यावर्षीसाठी सव्वा लाख ते दीड लाख पर इयरमध्ये झालं, पण पहिल्याच राऊंडमध्ये सर्व सीट्स संपल्या.
निगोशिएट्स करतो आम्ही आणि त्यानंतर सव्वा ते दीड लाख पर इयरमध्ये ती ॲडमिशन होते. म्हणजे तुमचं जे बी एम एस आहे तर ते स्वप्न सहा ते सात लाखामध्ये पूर्ण होऊन जातं. तर अशा स्टेटमध्ये आता सीट नाहीत तमिळनाडूमध्ये. आता प्रश्न उरतो की युपीच्या सीट बाकी आहे, मग युपीच्या ज्या सीट बाकी असतील तर आपण काय करायला पाहिजे? बघा, तुम्हाला जर समजा जिजाऊ अकॅडमी थ्रू युपीला ॲडमिशन करायची असेल, जायचं असेल युपीला, विद्यार्थ्यांचा ग्रुप बनू शकतो, विद्यार्थी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकतात. चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला U P B M S असा मेसेज करा. अगोदरच्या व्हिडिओमधून ज्यांनी पण मेसेज केले तर त्यांना व्यवस्थित गाईड करण्यात आलेलं आहे. निर्णय तुमचा आहे, तुम्ही निर्णय घ्या, कारण लवकरच युपीचे रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला करायचं आहे. वेळ गेल्याच्या नंतर काही फायदा नाही. पण या दरम्यान तुमचा स्कोअर कमी असेल, युपीला बी एम एस करण्याची इच्छा असेल, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला नक्की एक व्हॉट्सअपला U P B M S असा मेसेज कराल, तुमच्यापर्यंत एक सर्व जे डिटेल्स आहे यू पी बी एम एसचे तर ते पोहोचवले जातील. ओके, बघा रजिस्ट्रेशन जे आहे तर ते पंचवीस तारीख आणि सत्तावीस तारीख या दरम्यान होणार, म्हणजे अगदी दोन दिवसावर आले. ही सत्तावीस तारीख गृहीत पकडू नका, पंचवीस आणि सव्वीस या दोन दिवसामध्येच आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं, कारण सत्तावीस तारखेला फक्त दुपारपर्यंत रजिस्ट्रेशन सुरू असतात आणि वेबसाईटवर लोड येतो, तर त्यामुळं सत्तावीस तारखेला रजिस्ट्रेशन होणं पॉसिबल नाही. मागच्या आमच्या काही कॅन्डिडेटचे रजिस्ट्रेशन शेवटच्या दिवशी आल्यामुळं त्यांचं पेमेंट सक्सेसफुल झालं नाही, तर त्यामुळं त्यांना तिथं थांबावं लागलं. बघा आता हे जे आहे पंचवीस आणि सत्तावीस या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचे तर आपल्याला. यानंतर डिपॉझिट असतं युपीचं, बी एम एससाठी जवळपास आपल्याला ऑनलाईन तुमच्या खात्यामधनं पन्नास हजार रुपये युपी आयुष जे आहे बी एम एस काउन्सिलिंगवालं तर त्या ठिकाणी आपल्याला पे करावे लागतात. हे डिपॉझिट परत येतं. जर तुम्हाला सीट मिळाली, तुम्ही जे कॉलेज जॉईन केलं तर त्यानुसार तुम्हाला ते परत मिळेल. पण जर तुम्हाला कॉलेज मिळालं, तुम्ही जर जॉईन नाही केलं तर तुमचं डिपॉझिट जप्त होईल. थोडक्यात जर तुम्हाला सीट घ्यायची असेल तरच तुम्ही युपीच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्याल. आता यानंतर आपल्याला करावं लागतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठल्याही सेंटरवर वगैरे जायचं काम आहे का, काय करावं लागणार आहे, तर ही सर्व माहिती तुम्हाला चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी एकोणनव्वद तेवीस या नंबरला U P B M S असा मेसेज करा, तिकडनं तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर आपल्याला चॉईस टाकाव्या लागतील, नंतर आपला अलॉटमेंट होईल. आणि हे अलॉटमेंट झाल्याच्या नंतर जर महाराष्ट्रामधले मुलं आणि मुली एकमेकांसोबत जर कनेक्टेड असतील, त्यांना जर अलॉटमेंट होत असेल युपीचं, एक कॉलेज नाही मिळालं पण जवळपास युपीमध्ये जर आपले मुलं गेले तर त्यांना सोबत होऊ शकतं. एम बी बी एसच्या खूप साऱ्या ॲडमिशन युपीमध्ये ऑलरेडी आहेतच, जिजाऊ अकॅडमी थ्रू सुद्धा गेलेले आहे.
एम बी बी एस सोबतच मागच्या काही राऊंडमध्ये बी एम एसचे सुद्धा मुलं आणि मुली तर त्या साईडला गेलेले आहे. तुमची जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही लवकर निर्णय घ्या, कारण जसं महाराष्ट्रामध्ये कमी सीट्स बाकी राहिल्या तर तसं यू पीमध्ये व्हायला नको. शेवटी तुमच्या हाताशी काहीच उरणार नाही मित्रांनो. तर त्यामुळं नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेटेड व्हिडिओज जे हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.